नमस्कार, मी उपासना बांगडे, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे लहान मुलांनी पर्यावरण जागृती केली आहे. तर चला ते पाहूया. त्या अगोदर हा चॅनल तुम्हाला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.
बात पते की बताने आपको, तो आ जाओ सारे आगे आओ, जल्दी जल्दी जमा हो जाओ.
हे कार्यक्रम कशासाठी होते आणि क- काय आहे?
सध्या नांदेडमध्ये रोडचं जे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यामध्ये बरीचशी झाडं तोडल्या जातील आणि पर्यावरणाच्या जनजागृतीसाठी आम्ही ह्या छोट्या मुलांच्या मार्फत हे एक छोटं पथनाट्य सादर करणार आहोत की झाडे आपल्यासाठीच नाही तर पशुपक्ष्यांसाठी पण ती किती महत्त्वाची आहेत आणि त्यांना जोपासणं पुढच्या पिढीसाठी किती आवश्यक आहे. हे आमचं स्कूल ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल आणि आमचं जे प्री प्रायमरी सेक्शन आहे ऑक्सफर्ड जिगली किड्स स्कूल, हे मुलं पॅरेंट्समध्ये जनजागृती आणण्यासाठी पथनाट्य सादर करत आहेत.
हे की पहिले पण घेतलेले आहे?
आमचे सिनियर मुलं जे आहेत प्रायमरी, सेकंडरी, हे नेहमी असे अभियान करतात. आम्ही फर्स्ट टाइम प्री प्रायमरी मुलांना इथं आणलेलं आहे आणि आमचं परत अठ्ठावीस तारखेला सेकंडरीचे मुलं पण एक पथनाट्य करताय रिलेटेड टू अर्थ.
कुठे, इथे आहे का बाहेर?
नांदेडमध्येच आहे. बाय का?
नगर आणि मोर चौक ऑक्सफर्ड इंटरनॅशनल ते प्रेझेंट करणार.